मुंबई महापालिका मुंबई महापालिका ही देशातली एक खूप मोठी अशी महापालिका आहे. म्हणजे काही छोट्या राज्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा सुद्धा मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प हा अधिक मोठ्या आकाराचा आहे. या मुंबई महापालिकेवर वर्षानुवर्ष ही शिवसेनेची सत्ता राहिली आहे. काही काळ तर shiv sena आणि भाजप युतीची सुद्धा सत्ता राहिलेली आहे. आणि आता आपलं जे नागपूरला अधिवेशन सुरू आहे विधिमंडळाचं, त्याच्यामध्ये सरकारने या मुंबई महापालिकेच्या कारभाराचं, गेल्या पंचवीस वर्षातल्या कारभाराचं ऑडिट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता खरं तर कुठल्याही महापालिकांच्या किंवा शासकीय ज्या संस्था आहेत त्यांच्या कारभाराचं ऑडिट हे कॅगच्या माध्यमातून होतच असतं. म्हणजे ह्या महापालिकांनी किंवा शासकीय संस्थांनी केलेला खर्च हा नियमानुसार झाला का, त्याच्यामध्ये काही वायफळ खर्च झाला का किंवा वगैरे वगैरे या बाबतीत कॅग चौकशी करत असतं. त्याचे अहवाल राज्य सरकारला सादर केले जातात. अनेकदा हे अहवाल हे विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सादर केले जातात. मुंबई महापालिकेच्या बाबतीत सुद्धा कॅगनी यापूर्वी काही ठपके ठेवलेले आहेत आणि मुंबई महापालिकेमध्ये काही बाबतीमध्ये का कामकाजामध्ये अनियमितता झालेली आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. आता मुंबई महापालिकेच्या कामकाजाचं ऑडिट करण्यासाठी या सरकारने जबाबदारी दिलेली आहे ती अतिरिक्त मुख्य सचिव जे आहेत नियोजन विभागाचे त्यांना दिलेली आहे. त्यांच्याबरोबर नगरविकास खात्याचे प्रधान सचिव आहेत आणि एक अन्य एक अधिकारी यांच्यावरती ही सगळी जबाबदारी दिलेली आहे. मुंबई महापालिकेच्या एकूणच कामकाजामध्ये विशेष करून कोविड काळामध्ये जी काही खरेदी झाली तर त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की ईडीकडे सुद्धा तक्रारी गेलेल्या आहेत. मग त्या जे काही म्हणजे जे मृत झाले कोविडच्या काळामध्ये तर त्यांना ज्या प्लास्टिकच्या बॅगमधून त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले, त्यांना गुंडाळून जे अंत्यसंस्कार केले त्या बाबतीमध्ये सुद्धा चौकशी सुरू आहे. कोविड काळामध्ये जे रुग्णांना खिचडी किंवा अन्न जे दिलं गेलं त्याच्या कंत्राटाबाबत सुद्धा चौकशी सुरू आहे, ईडीच्या मार्फत सुरू आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून सुद्धा चौकशी सुरू आहे आणि काही अधिकाऱ्यांना हे आपल्याला माहिती आहे की पोलिसांनी सुद्धा बोलावून घेतलं होतं. आता मुळामध्ये ह्या सगळ्याचा मुद्दा जो आहे तो आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला माहिती आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुका ह्या जेव्हा केव्हा होतील, म्हणजे त्या कदाचित लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा होतील, पण या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा कुठंतरी आत्ता जे सत्ताधारी यापूर्वी राहिलेले, म्हणजे राज्यात सत्ताधारी आणि मुंबई महापालिकेत दीर्घकाळ सत्ताधारी राहिलेल्या शिवसेनेवरती एक अंकुश निर्माण करणं, शिवसेनेचं नाक दाबणं, शिवसेनेवरच्या नाड्या आवळणं, शिवसेनेभोवतच्या भोवतीच्या, हाच या सगळ्याचा हेतू आहे. पण अर्थात हे करताना आत्ता ज्या पद्धतीनं हे सगळं सुरू आहे त्याच्याबद्दल आपण बोललं बोलणं गरजेचं आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कोविड काळामध्ये जी काही खरेदी किंवा जे घडलं तर याची जी चौकशी वेगवेगळ्या पातळीवर सुरू आहे, तर कोविड काळामध्ये जे महापालिका आयुक्त होते इक्बाल सिंह चहल, तर त्यांना त्या पदावर ठेवूनच हे सरकार त्या सगळ्याची चौकशी करते. साधारणपणे आपल्याला माहिती आहे की सरकारचा एक खाक्या असा राहतो की जर एखाद्या ठिकाणी एखाद्या संस्थेची चौकशी करायची असेल तर तिथला जो कोणी अधिकारी आहे तर त्याला आधी पदावरून दूर केलं जातं आणि मग चौकशी केली जाते. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं तर इक्बाल सिंह चहल हे त्याच पदावर कायम आहेत आणि त्यांच्या काळामध्ये झालेल्या खरेदीची चौकशी होते. आत्ताच मी म्हटलं की मुंबई महापालिकेच्या चौकशीचं पंचवीस वर्षाच्या काळाच्या चौकशीचं हे एक निश्चितच आव्हान हे ह्या ऑडिट करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या समोर असेल. आता थोडंसं आपण पार्श्वभूमी किंवा एक थोडं इतिहासाकडे बघूया. एकोणावीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये ज्या महापालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला महापालिकेवर दीर्घकाळानंतर काँग्रेसची स सत्ता आली आणि काँग्रेसनं एक सत्ता पुढची चार पाच वर्ष उपभोगली. मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की ब्याण्णवला बाबरी मशीद पाडली गेली, त्यानंतर त्र्याण्णवमध्ये मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये shiv sena भाजप युतीचं सरकार आलं. हे पंच्याण्णव साली सरकार आल्यानंतर या सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी मुंबई महापालिकेमध्ये कोलकाता महापालिकेच्या धर्तीवरती महापौर परिषद लागू करण्याचा निर्णय घेतला आणि नंदू साटम यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे ते महापौर परिषदेचे महापौर होते, इथं महापौर परिषद ही पद्धत लागू झाली. म्हणजे जसं मंत्र्यांना मन मंत जसा अधिकार असतो निर्णयाचा तसा अधिकार देण्यात आला आणि आयुक्तांच्या अधिकारांना काही प्रमाणात एक कात्री लावण्याचा प्रयत्न झाला. ही महापौर परिषद जी आहे ती काही काळ राहिली, काही त्यानंतर कालांतराने ह्या महापौर परिषदेच्या निर्णयामुळे वाद निर्माण झाल्यानंतर युतीचेच मुख्यमंत्री असलेले नारायण राणे यांनी ही महापौर परिषदेची पद्धत रद्द केली आणि पुन्हा आयुक्तांकडे सगळे अधिकार बहाल केले. आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की महापालिकेचा कारभार असा असतो की महापालिकेच्या कारभारामध्ये कुठलाही प्रस्ताव हा आयुक्तांच्या नावाने येतो, कुठल्याही लोकप्रतिनिधींच्या, म्हणजे जसं मंत्रालयामध्ये मंत्र्यांच्या नावाने कामकाज होत असतं तसं होत नाही. इथं आयुक्त प्रस्ताव आणतात आणि त्यामुळे समजा जरी एखाद्या महापौरांनी, स्थायी समिती अध्यक्षांनी, सुधार समिती अध्यक्षांनी कुणीही जरी काही आदेश तोंडी दिले, आयु अधिक आयुक्तांना दिले, उपायुक्तांना दिले, अधिकाऱ्यांना दिले, तरी शेवटी कागदोपत्री हा प्रस्ताव जो आहे तो प्रशासनामार्फतच आणला जातो. मग आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा केव्हा पुन्हा राज्यात सत्ता बदल झाला एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये आणि विलासराव देशमुख यांचं सरकार आलं तेव्हा तत्कालीन जे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते मुरली देवरा यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि अशी मागणी केली की मुंबई महापालिकेच्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे. आणि मग विलासराव देशमुख यांनी दोन हजार दोनच्या महापालिका निवडणुकांच्या तोंडावरती माजी महापालिका आयुक्त सदाशिवराव तिनईकर यांच्या अध्यक्षतेखाली अशीच एक समिती नेम नियुक्त केली होती आणि त्या समितीलाही असं सांगण्यात आलं होतं की महापौर परिषदेच्या काळामध्ये मुख्यत्वे आणि गेल्या काही वर्षामध्ये जे काही महापालिकेत निर्णय झाले तर त्याच्याबद्दलची चौकशी करून अहवाल द्या. आपल्याला माहिती आहे, म्हणजे अनेकांना माहीत असेल की तिनईकर हे अत्यंत कडक शिस्तीचे अधिकारी होते. एकेकाळी ते महापालिका आयुक्त राहिले होते आणि त्यामुळे तिनईकरांनी अत्यंत मेहनतीने एक अहवाल तयार केला. पण तो अहवाल सा सरकारला सादर केल्यानंतरही दीर्घकाळ सरकारने कुठलीही कारवाई केली नाही. म्हणजे राज्यात जरी काँग्रेसचं सरकार असलं तरीसुद्धा शिवसेनेची सत्ता असलेल्या त्या महापालिकेच्या कामकाजाबद्दलचा एक अहवाल तिनईकरांकडून अत्यंत कठोर असा अहवाल सरकारला सादर होऊनही सरकारने काही कारवाई केली नाही. तिनईकर आणि shiv sena यांचं अक्षरशः एकेकाळी विळ्या भोपळ्याचं नातं होतं जेव्हा ते आयुक्त होते तेव्हा, त्यामुळे साहजिकच तिनईकरांचा अहवाल अत्यंत कडक होता. आणि मग तिनईकरांचा अहवाल दीर्घकाळ असा धूळखात पडून राहिल्यानंतर अचानक एक दिवस तो जाहीर झाला आणि त्यावेळी सुद्धा महापौर परिषदेतल्या नगरसेवकांपेक्षा आयुक्तांवरती, तत्कालीन आयुक्तांवर, अतिरिक्त आयुक्तांवरच तिनईकरांच्या अहवालामध्ये अत्यंत कठोर असे ताशेरे होते. अर्थात त्या अहवालाचं काही झालं नाही. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा सरकारने घेतलेल्या ऑडिटच्या निर्णयाचा आणि ज्या वेगवेगळ्या चौकशी सुरू आहेत त्याचा जर विचार केला तर मुळामध्ये प्रश्न असा येतो की अतिरिक्त मुख्य सचिव पदावरील जी कोणी व्यक्ती असेल ती इक्बाल सिंह चहल यांच्यासारख्या इतक्या ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्याची चौकशी करू शकते का, हा एक प्रश्न आपल्याला निर्माण होऊ शकतो. दुसरं असं आहे की जर समजा मुंबई पोलिसांचा आर्थिक गुन्हा शाखा जर समजा तपास करत असेल तर तिथंसुद्धा मुंबईच्या पोलीस आयुक्तांना शेवटी आर्थिक गुन्हे शाखेचे जे कोणी प्रमुख असतील तर त्यांचं रिपोर्टिंग असणार आहे आणि त्यामुळे मुंबईच्या पोलीस आयुक्तांना सुद्धा I S अधिकारी असलेल्या इक्बाल सिंह चहल यांच्यासारख्या एका ज्येष्ठ अधिकाऱ्याची चौकशी करता येऊ शकते का, हा सुद्धा प्रश्न आहे. मध्यंतरीच्या काळात आपण जर बघितलं तर जयस्वाल, संजीव जयस्वाल हे जे कोविडच्या काळामध्ये अतिरिक्त आयुक्त होते तर त्यांची सुद्धा ईडीकडून चौकशी झाली, त्यांच्यावरती सुद्धा ईडीने छापेमारी केली.
आणि संजीव जयस्वाल प्रकरणातही पुढे काही झालं याची काही कल्पना नाही किंवा पुढे ईडीने काय तपासात प्रगती केली हेही आपल्याला कळलेलं नाही. पण म्हणजे एक ईडीचा अपवाद वगळला आपण तर असं आपल्याला दिसू शकतं की जे काही ऑडिट करणारी कमिटी आहे किंवा आर्थिक गुन्हे शाखेचं जे जे काही अधिकारी आहेत त्यांनासुद्धा एका मर्यादेपर्यंतच्या अधिकाऱ्यांचा तपास करता येईल. पण महापालिकेतले जर सगळे प्रस्ताव हे जर समजा आयुक्तांकडून आणले जाणार असतील आणि अंतिम समजा अधिकार हे आयुक्तांकडे असतील आणि कोविडच्या काळामध्ये जे चहल हे आयुक्तपदी राहिलेले आहेत तेच आत्ता या चौकशीच्या काळातही जर समजा आयुक्तपदी असतील तर राज्य सरकारच्या ह्या ऑडिट करण्याच्या किंवा आर्थिक शा गुन्हे शाखेच्या मार्फत चौकशी करण्याच्या ज्या काही निर्णय आहेत तर त्याच्यामध्ये किती सफलता मिळेल हा एक मला असं वाटतं एक मोठं ह्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि त्यामुळे मग ह्या सगळ्या चौकशी करण्यामागचा हेतू हा शिवसेनेवर आणि शिवसेनेचे जे कोणी नेते आहेत आत्ता जे ठाकरे गटामध्ये आहेत त्यांच्यावरती एक दबाव निर्माण करणं हा मर्यादितच हेतू या सगळ्यामध्ये साध्य होतो. म्हणजे जे आपण बघितलं की तिनईकर यांच्या समितीचं झालं की राज्यामध्ये सत्ता बदल झाल्यावर काँग्रेसनी समिती तर नेमली पण अर्थातच त्या समितीच्या अहवालावरती काही कार्यवाही केली नाही. इथंसुद्धा जर समजा महापालिकेच्या निवडणुका या दोन हजार चोवीसच्या अखेरीला किंवा पंचवीस दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला होणार असतील तर पंचवीस वर्षांचं ऑडिट करायला हा वेळ पुरेसा नाही. पंचवीस वर्ष एक फार मोठी प्रदीर्घ कारकीर्द असते कुठल्याही एखाद्या संस्थेकरता आणि त्यामुळे या सगळ्या चौकशीच्या किंवा ऑडिट करण्याच्या घोषणा या एक प्रकारे दबाव निर्माण करणं, शिवसेनेचे जे कोणी आता ठाकरे गटामध्ये नेते आहेत की जे महापालिकेशी संबंधित आहेत त्यांच्यावर एक टांगती तलवार कारवाईची ठेवणं हाच मला असं वाटतं मुद्दा हेतू याच्यातून साध्य होऊ शकतो. याच्या पलीकडे यातून किती साध्य केलं जाईल याबद्दल निश्चितच शंका आहे. तिनईकर समितीचा इतिहास आपल्यासमोर आहेच.